H M GHATMATA NEWS.
Hotel व्यवसाय हा सध्याच्या काळात मोठ्या स्पर्धेचा व्यवसाय बनला आहे. त्यातही एखाद्या लहान सहान गावात छोटेखानी हॉटेल चालवायचे म्हणजे जिकिरीचे काम असताना आज एखाद्या मध्यम लोकसंख्येच्या गावात सुमारे सत्तर वर्षाहून अधिक काळ एखादे हॉटेल लोकप्रिय असणे म्हणजे दुर्मिळ उदाहरण आहे. आज अनेक गावे असो किंवा शहरे असोत, त्या ठिकाणी चालत असलेल्या काही ठराविक हॉटेलची ख्याती आजही कायम आहे. याचेच उदाहरण द्यायचे झाले तर मिरज तालुक्यातील सोनी येथील चहा, भजी आणि वडापाव आदी चविष्ट पदार्थ मिळणाऱ्या त्रिमूर्ती हॉटेलचे द्यावे लागेल. यादव कुटुंबातील तिसऱ्या पिढीने चालू ठेवलेले हे हॉटेल आजही सोनीसह परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या चहा आणि नाश्त्यासाठी लोकप्रिय असणे हे दुर्मिळातील दुर्मिळ उदाहरण आहे. सोनी गावात बाजारपेठेत गेल्यानंतर जुने जे काही छोटेखानी व्यवसाय चालू होते त्यापैकीच एक म्हणजे हे यादव कुटुंबियांचे त्रिमूर्ती हॉटेल. सोनी गावच्या मध्यभागातील बाजारपेठेतून जात असताना खमंग भजी आणि चहाचा सुगंध आला की समजून जायचे आपण एका पिढीजात हॉटेलच्या समोरून जात आहोत. आठ दहा माणसेही बसणार नाहीत एवढे लहान असणाऱ्या या हॉटेलमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गेले तरी तेथील या हॉटेलच्या ख्यातीवर प्रेम करणारी गर्दी दिसून येते. यामध्ये केवळ जुने वयोवृद्ध लोकच नाही तर आजच्या सिक्स्टी फाईव्ह जमान्यातील युवा पिढीही या हॉटेलवर फिदा असल्याचे तेथील परिस्थितीवरून दिसून येते. शंकर गोविंद यादव यांनी सुरू केलेल्या या हॉटेलची परंपरा त्यांच्या पश्चात चंद्रकांत शंकर यादव यांनी निष्ठेने जोपासली आणि आज तीच परंपरा शंकरराव यादव यांचे नातू नागनाथ चंद्रकांत यादव उर्फ राजाभाऊ त्याच निष्ठेने जोपासत आहेत. हेच येथील गर्दीवरून आणि लोकांच्या पसंतीवरून दिसून येते. छोट्या अथवा मध्यम स्वरूपाच्या गावांमध्ये हॉटेल व्यवसाय चालणे हे जोखमीचे आहे. कारण ज्या गावांमध्ये वर्दळ नसते त्या ठिकाणी बाहेरचे लोक फारसे येण्याची शक्यता नसते. अशा परिस्थितीत गावातील लोकांनी घरात चहा नाश्ता उपलब्ध असतानाही एखाद्या हॉटेलमध्ये येऊन आपली चहा, भजी, वडापाव खाण्याची तल्लफ भागवण्याचे एकमेव हक्काचे ठिकाण त्यांचे ठरलेले असते. हेच सोनी येथील त्रिमूर्ती हॉटेलच्या माध्यमातून दिसून येते. आज या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षांच्या गृहस्थांपासून वीस बावीस वर्षांच्या युवकांपर्यंत या हॉटेलचा आस्वाद घेणाऱ्या या ग्राहकांनी व्यक्त केलेल्या काही प्रतिक्रिया बघूनच सोनी येथील या त्रिमूर्ती हॉटेलची लोकप्रियता आपल्या दृष्टीस येईल.
इथं चहा प्यायला यावं असं काय वाटतंय म्हणजे?
आणि आज्यापासून त्यांचं आहे, त्यांच्या आज्यापासून आहे.
हां, किती वर्ष झाली तरी तुम्हाला काही ती आठवते?
ते पन्नास साठ वर्ष झाली.
झाली. कितवी पिढी असेल यांची?
ती तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी. अजून प्रत्येका तोंडात यांचं नाव
आता ते दुसरी पिढी जात नाही,
जात नाही. दुपारी जर बंद होतं आणि आता तर गर्दी आणि परत आहे तशी झाल्या
त्याला दुसरी उघड जात नाही,
नाही.
माघारी जाते मोकळी न पेता.
हम्म. तुम्ही राहताय कुठं?
सोनी.
मग तुम्हाला कळते असंही चालूच आहे हॉटेल.
होय होय होय, साठ वर्ष झाली.
हं? साठ वर्ष
आम्हाला कळत नाही तेव्हापासून चालू आहे.
चालूच आहे. इथली चव जी आहे ही सगळीकडे प्रसिद्ध आहे.
नाही, होय, चवीला प- प्रसिद्ध आहे पहिला.
हं. इथलं एक भजी खाल्ला आणि चहा पिलं तर माणूस बदल नाही.
बद बदल नाही कधी.
बरोबर. तुमचं वय किती आहे तरी साधारण?
लोक माझं पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर आहे.
होय
मी तुम्हाला कळायपासून म्हणल्यानंतर या
होय होय, काय सांगतोय, आमच्या लहानपणापासून चालू आहे.
चालू आहे ना. हं. तुम्ही काय सांगू शकाल या हॉटेलबद्दल?
कशाबद्दल?
या हॉटेलबद्दल,
आता चहा प्यायचं आणि जायचं बघा. बोला.
या हॉटेलची ख्याती जी आहे ना,
हम्म.
ही परंपरा चहाची किंवा ह्याची.
आता हे कसं आहे माहिती आहे का, हे जवळजवळ बघा, हम्म, आता आमचं वय आहे आता पन्नास गाठत आले.
हं.
जवळजवळ मला वाटते लहान असले आपण आम्ही बघतोय.
हं.
काय
हं.
पाच गेले काय?
आज जवळजवळ चाळीस वर्ष झालं तर आम्ही बघतोय.
हे पाच रुपये दे.
बघताय.
हां,
हं, हं.
ठीक आहे.
तर दर्शक हो, आता आपण पुन्हा एकदा आलो आहोत की आपण एक भाग केला होता त्रिमूर्ती हॉटेलचा. सोनी ज्या हॉटेलची ख्याती ही उत्कृष्ट दर्जाची भजी, वडापाव, चहा, इथं बसायला जागा नाही अशी परिस्थिती कायम असताना दुपारी बंद असल्यानंतर आज पंधरा ऑगस्ट असतानाही पुन्हा तीच गर्दी, तीच परिस्थिती या ठिकाणी पाहावयास मिळते. तर आपण जाणून घेणार आहोत या हॉटेलचे मालक राजाभाऊ यांच्याकडून. तुमची किती पिढी आहे?
माझी तिसरी पिढी.
तिसरी पिढी.
हं.
आता साधारण किती वर्ष झाले असतील हॉटेल?
आता तरी पन्नास वर्ष पूर्ण होऊन गेले.
पन्नास वर्ष की जास्त. तर पंच्याहत्तर वर्षाचे मामा म्हणतात की
साठ वर्ष झाली.
साठ वर्ष झाली.
साठ वर्ष झाले तो हॉटेल.
साठ पासष्ट वर्ष झाले असतील.
हम्म.
आता तुमच्या आजोबांनी हे चालू केलं होतं.
आजोबांनी,
हं.
आजोबांनी चालू होतं.
हं.
वडील, काका, आता यांच्यानंतर मी.
तुमच्या त्यांच्यानंतर तुम्ही. आता तुमचं वय किती आहे साधारण?
माझं वय चाळीस आहे.
चाळीस आहे. मग तुम्हाला कळायचं तेव्हापासून म्हणजे जन्माच्या अगोदरपासून.
हे जन्माच्या आधीपासून.
जन्माच्या अगोदर.
हं. बरोबर. ही जी तुमची खासियत आहे, ही एक ठराविक ब्रँड आहे तुमचा चहाचा, वडा, भजी वगैरे, त्याचं म्हणजे तुम्हाला हातोटी कशी काय जमल्या काय?
हम्म. काय वडिलांनी आजोबांनी शिकवली, काकांनी, आणि ते पुढं चालू आहे.
शिकवली. हं. बर. मग आता मला सांगा की एवढं तुम्हाला रोज घाणा काढावा लागतोय, ह्यात कधी शिल्लक राहते अशी कधी परिस्थिती येते?
हम्म. नाही नाही, शिल्लक राहतच नाही माल,
कमी पडतोय.
कमी पडतो.
हं.
हा, समोसा नाही, भजी वडापाव. पलीकडे चाट बघा.
आता इथं पलीकडे बघा बरं, मग तिकडे वर पटेल म्हणून तिथे बघा,
आज पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं तुम्ही वेगळं काय जिलेबीचा वगैरे प्रयोग केला काय?
पटेल म्हणून, नाहीतर बाजार कट्ट्यावर.
नाही नाही, जिलेबी नाही, ह्याच माणसं बळ कमी पडतं, त्यामुळे येतच लक्ष घालायचं.
आहे. हं.
जरी तुम्हाला ऑर्डर
हाय तुम्हाला कमी पडतं.
हा, येतच माणूस कमी पडतो.
पाहिजे असेल, जरी समजा तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर ते करून देतो.
बरोबर. अगदी. तरी आता सोनीसारखं एक गाव आहे, अशा ठिकाणी तुमचं अंदाजे रोजचं अं, किती होत असेल की अं, म्हणजे चहा किंवा भज्याची वि- विक्री
तरी दोन अडीच हजार पर्यंत होते.
आणि वडापाव वगैरे सगळे मिळून?
भजी, वडापाव, सगळं, चहा सगळं मिळून.
हं. बरं. ही जी खासियत आहे, आता काल मी तुमच्याकडनं काल परवा दिवशी सात वडापाव ही भजी नेल्यानंतर त्या लोकांनी ओळखली की ही भजी कुठली आहे ती.
सात भजी. हम्म.
म्हणजे ती माणसं ॲक्च्युअली बाहेरची आहेत, काम करणारी, त्या लोकांनी ओळखली की भजी सोनीतले आहेत.
हम्म.
त्या पाठीमागचं कारण काय असावं?
ते आपल्या आजोबा आजोबा वडिलांनी याची भजी बनवली तशीच बनवतोय, त्यात नवीन काही नाही.
हां हां हां. मिळणारा प्रतिसाद एकदम म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून आहे तसाच आहे.
चांगला आहे.
भजी पाहिजे नाही यार, भजी पाहिजे.
जरी अनेक हॉटेल नवीन चालू होत असेल किंवा काय असेल तरी तुमचं जे जुनं एवढ्या
होय, केलं जाते.
भजी भजी म्हणायचं गावात मला.
जागेत मला वाटतं पूर्वीपासून आहे त्या जागेतच आहे, तेवढ्याच जागेत आहे.
हाय असंच आहे, असंच आहे.
अगदी गिरायकाला बसायला जागा नसते अशी परिस्थिती असताना तुमचं चालू आहे चांगल्या पद्धतीने.
चालू आहे.
बरोबर. आता तुमची नवी पिढी पुढची काय करते सध्या?
नाही, अजून शिकायला ते
शिकायला लागली त्या. ही ही परंपरा पुढं चाल चालणार चालणार चालणार.
चालणार चालणार, चालू राहणार, चालू राहणार.
अगदी. कसं वाटतंय चहा पिताना?
चहा पिताना भारी वाटते, भारी वाटते.
हां, कधीपासून चहा पिताय तुम्ही?
चहा पितो वीस वर्ष झाली.
हा, काय म्हणजे
हं. गावात आलो की आम्ही या हॉटेलमध्ये चहा पितो, दुसरं कुठं जायचं नाही.
<laughs> बर, म्हणजे एक ते- ती जी तल्लफ आहे ती या ठिकाणी आल्यानंतरच पूर्ण होत्या.
यावर असं कोणाला जमत नाही.
नाही ना?
हं.
हां.
राजूचा फेमस
आणि दुसरा धंदा करून ह्याच्यापेक्षा दुसरे कशात कमाई
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आणि धंदा जुळवायला पाच चार वर्ष जातील, चालेल किंवा नाही चालेल.
चालेल चालेल.
आणि
एवढी मोठी परंपरा असणं हे सुद्धा महत्वाचं आहे.
त्यांचं वडील आतापर्यंत करत होते, आहे ते अजून घरी बसून असते.
हां, आहेत. हां हां हां.
त्यांची क्वालिटी एक एकच, काम एकच, चव वगैरे आता असं
एकच त्यांचा आणि त्यांचं आणि यांचं पण काम एकच आहे, एक पद्धत.
धंदा चांगला अहो, क्या- करणारा पाहिजे, केल्यावर सगळं काही
बरोबर. आता मला काय म्हणायचं आहे की घरी पण चहा पिता येतो, पण तरी सुद्धा तुम्ही अशा अशा ठिकाणी येत आहे.
होय होय. आता घर आता घरातून चहा पिऊनच आलो इथं, दोन किलोमीटरवरून.
<laughs> हा, तरी पण इथे चहा प्यावंसं वाटतं.
हो, आणि इथं चहा प्यायला लागलो. काय खावं वाटलं, भजी खावा, वडा खावा, यायचा पण एक खायचा, दोन खायचा, काय खायचं
हा, काय समाधानच त्यात, समाधान, अगदी समाधान.
समाधान.
मी तुमची तर
चहा चहा तर चहा स्पेशल एक नंबर क्वालिटी चहाची.
चहाची आणि व टॉपच आहे.
हा, भजी तर टॉपच आहे ती. मुं हा मुंबई भजीवानी आहे ती मुंबई.
हं.
हा.
मग आताची पिढी चिकन सिक्स्टी फाय वगैरे असताना तुम्ही अं, म्हणजे तुमच्यासारख्या
नाही, आम्ही प्युअर व्हेज आहे, आम्ही प्युअर व्हेज आहे.
नाही तरी सुद्धा म्हणजे असं त्यांना काहीतरी वेगळं आवडतंय,
वेगळं आवडते तर आता काय आहे.
तरी पण तुमच्यासारखी तरुण पिढी अशा जुन्या हॉटेलवर प्रेम करते.
होय, तर आम्ही जो हॉटेलवर प्रेम करतो या, आम्हाला चहा प्रेमी आहे आम्ही.
हां, चहा प्रेम.
हा, चहा इथं आम्हाला काय दुसरं काही व्यसन नाही, काय नाही, आम्हाला चहा चहा बस झाला बस.
इथल्या चहा भजीची चव वगैरे ही चव जिभेवर रेंगाळणारी आहे.
होय, शंभर टक्के.
बरोबर. इथला चहा पिल्याशिवाय किंवा भजी खाल्ल्याशिवाय एक समाधान नाही आहे.
समाधान नाही, काय नाही.
बरोबर.
H M Ghatmatha news.